नमस्कार, जय महाराष्ट्र. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच मुंबई हायकोर्टाकडून शिंदे सरकारला मोठा दणका. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. राज्य सरकारकडून फक्त सत्ताधाऱ्यांच्याच साखर कारखान्यांना थकहमी देण्यात आली आहे. विरोधी पक्षाच्या कुठल्याच नेत्याच्या साखर कारखान्यालाही थकहमी देण्यात आली नाही. म्हणून मुंबई उच्च न्यायालयाने शिंदे सरकारला जोरदार झटका दिला आहे. सत्ताधाऱ्यांच्या साखर कारखान्यांना तब्बल 2282 कोटी 16 लाख रुपयांची थकहमी देण्यात आली होती. त्यापैकी 1746 कोटी 24 लाख रुपयांच्या थकहमीला स्थगिती देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. सत्ताधाऱ्यांच्या साखर कारखान्यांना फक्त थकहमी दिली जाते आणि विरोधकांच्या साखर कारखान्यांना ही थकहमी दिली जात नाही, अशी याचिका हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती. या याचिकेवरती सुनावणी झाली आणि या सुनावणीमध्ये हा मोठा दणका राज्य सरकारला देण्यात आला. आता ऐन निवडणुकीच्या तोंडावरच हा दणका बसल्याने निवडणुकीमध्ये याचा किती फायदा आणि किती तोटा होतो हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्या मते निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल आणि कोणाला सर्वात जास्त मते पडतील आणि कोणाचं सरकार येईल हे आपल्याला वाटतं? आपलं मत आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि असेच रोज रोज नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.